झाल्याच असं शाबास वा रे वा. आ असं शाबास. चर्चा वादळ सुटलं काहीतरी झाल्याच. अहो चर्चा वादळ सुटलं काहीतरी झाल्याच, काहीतरी झाल्याच. या या कानाला वेड लागलं, या या देवाला वेड लागलं. अहो या कानाला वेड लागलं, या या देवाला वेड लागलं. कसं कसं म्हणते यमुना, लागली या तुझी अशी ओढ मला, खेळूया प्रेमाचा मी झुला. कसं माझ्या प्रीतीच्या झुला, असंच ये माझ्या प्रीतीच्या फुला, भेट दे ना मला. माझ्या प्रीतीच्या फुला, भेट दे ना मला. आणि म्हणतोय कसा, ये माझ्या प्रीतीच्या फुला आणि वेड लागलंय तुला. अरे देवा, वेड अजून लागलं नाही, आता तर लागायला सुरुवात झाली. म्हणून तुला म्हणायचंय, चर्चा वादळ सुटलं काहीतरी झाल्याच, चर्चा वादळ सुटलं काहीतरी झाल्याच, काहीतरी झाल्याच. या या पेंड्याला वेड लागलं, या या पेंड्याला वेड लागलं. कसं या या पेंड्याला वेड लागलं, या या गाणाला वेड लागलं. एका गवळ्याच्या पोरीचं या या गाणाला वेड लागलं, एका गवळ्याच्या पोरीचं, या या पोराला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेचं,
या या राधे
एका गवळ्याच्या
पोरीचं, या या राधेला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीचं.
ए देवा!
असं शाबास. असं ये वा रे वा. हॅलो ऐका, हॅलो ऐका, ढोलकी वादक नामदेव वाळके यांचं म्हणणं आहे की आमची गोदा उठाव, पण आमच्या गोदीला आमना सामना करायची सवयच नाही, कारण ते काय म्हणाल ते मागूनच म्हणाल. या दोघांना मीच पुरे बस झालं. आमची गोदा उठेल तर एका जागीच खडे होते, ती काय आमना सामना खेळत पण नाही आणि काहीच नाही. वाळला असला कान्हा, राधा किती वाळली असू दे, पण दोघांना पाणी पाजवायला खूप झालं. म्हणून तुला म्हणायचं, चर्चा वादळ सुटले काहीतरी झाल्याच, अरे चर्चा वादळ सुटलं काहीतरी झाल्याच, काहीतरी झाल्याच. या या कानाला वेड लागलं, या या देवाला वेड लागलं. अरे देवा, अरे इकडं बघ र, लयच उड्या मारू लागलाय तिकडे येऊन. या या कानाला वेड लागलं, या या देवाला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेच कानाला वेड लागलं, एका गवळ्याच्या पोरीच. या या कानाला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेच.
या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीच. या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीच.
मी येताच समोर, तुझं ध्यान माझ्या वर.
मी येताच समोर, तुझं ध्यान माझ्यावर.
तू येताच समोर, माझं ध्यान तुझ्या वर.
मी येताच समोर, माझं ध्यान तुझ्यावर.
अरे देवा, अरे पेंड्या, अरे मी येताच समोर, खरंच मी येताच समोर. थंडी वाजायली आम्हाला पण, लईच गालाला हात लावू लागलाय असं असं. मी येताच समोर, यात ध्यान माझ्या वर.
मी येताच समोर, तुझं ध्यान माझ्यावर.
मी येताच समोर, यात ध्यान माझ्या वर.
मी येताच समोर, तुझं ध्यान माझ्यावर.
काही सुचत नाही देवा,
याचं ध्यान माझ्यावर.
अहो काही सुचत नाही देवा, लागला या घोर.
काही सुचत नाही देवा लागला या घोर. काही सुचत नाही देवा लागला या घोर.
चर्चा आहे आपली युगा युगाची, आणि नातं आहे आपल्या युगा युगाचं, युगा युगाचं. अरे कान्हा, अरे नातं आहे आपलं युगा युगाचं, खरंच युगा युगाचं. या या देवाला वेड लागलं, या या पोराला वेड लागलं. कसं? या या कानाला वेड लागलं, या या पोराला वेड लागलं. तुम्ही आहेत की खूप भारी, छटाकाच्या तर वरीच आहे मी, म्हणून म्हणायचंय ना. या या कानाला वेड लागलं, या या पोराला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेत या कानाला वेड लागलं, एका गवळ्याच्या पोरीचं. या या प्रेमाला वेड लागलं एका गवळ्याच्या राधेचं.
या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीचं. या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीचं.
असं शोधून मिळायची नाही मी अशी एकमेव.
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 अरे पेंढ्या, शोधून मिळायची नाही मी अशी एकमेव.
शोधून मिळायची नाही मी अशी एकमेव.
काय गवळणीत मग माझा किती निघाल हे विचार कर फक्त. शोधून मिळायची नाही मी अशी एकमेव.
मी अशी एकमेव.
काय गवळीनीत तुझा माझ्यावर जीव.
साऱ्या गवळणीत तुझा माझ्यावर ध्यान.
काय गवळणीत तुझा माझ्यावर जीव.
साऱ्या गवळणीत तुझा माझ्यावर ध्यान.
शोधून मिळायची नाही मी अशी एकमेव.
शोधून मिळायची नाही मी अशी एकमेव.
काय गवळणीत तुझा माझ्यावर जीव.
साऱ्या गवळणीत तुझा माझ्यावर ध्यान.
वचनाला सदा आता जागलीस, अरे वाचनाला सता लागायचं, आता जागायचं. अरे वाचनाला सता आता खरंच जागायचं. अरे आपल्या वचनाला सता आता जागायचं, खरंच जागायचं. या या कानाला वेड लागलं, या या देवाला वेड लागलं, या या देवाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीचं. या कानाला वेड लागलं एका गवळ्याच्या राधेचं. या या पोराला वेड लागलं एका गवळ्याच्या राधेचं.
या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीच. या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीच.
ये एका जनार्दनी काना सांगतोय तुला,
एक जनार्दनी मी सांगतोय तुला,
एका जनार्दनी काना सांगतोय तुला,
एका जनार्दनी कान्हा सांगतोय तुला.
वेड लागला रे काना माझ्या मनाला,
वेड लागला या कान्हा माझ्या मनाला, वेड लागला या कान्हा माझ्या मनाला.
एका जनार्दनी काना सांगतोय तुला, अरे एका जनार्दनी काना, अरे देवा, एका जनार्दनी खरंच सांगतोय तुला, वेड लागलाय काना माझ्या मनाला.
वेड लागलं या कान्हा माझ्या मनाला, वेड लागलं या कान्हा माझ्या मनाला.
नाता आहे आपलं युग युगात, अरे नाता आहे आपलं युग युगात, युग युगात. अरे पेंड्या, अरे नाता आहे आपल्या युगा युगात, अरे नाता आहे आपलं युगा युगात, युग युगात. या या पेंड्याला वेड लागल, या या पेंड्याला वेड लागल, अहो या या पेंड्याला वेड लागल. बसते मी, मला लाज नाही. या या पिंड्याला वेड लागल, या या पिंड्याला वेड लागल. तूच तर म्हणला छटाक बरं आहे म्हणून तुला बसू देईन. या या पिंड्याला वेड लागल, या या पिंड्याला वेड लागल, एका गवळ्याच्या राधेत पिंड्याला वेड लागल, एका गवळ्याच्या राधेत. या या कानाला वेड लागल, एका गवळ्याच्या राधेत.
या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीच. या या कान्हाला वेड लागलं एका गवळ्याच्या पोरीच.
असं चर्चा वादळ सुटलं काहीतरी झाल्याचं. अहो चर्चा वादळ सुटलं काहीतरी झाल्याचं, काहीतरी झाल्याचं. या या कानाला वेड लागलं, या या पोराला वेड लागलं, या या कानाला वेड लागलं, या या पोराला वेड लागलं. एका गवळ्याच्या राधेचं या कानाला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेचं.
या या पोराला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेचं. या या पोराला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेचं.
या या कानाला वेड लागलं, एका गवळ्याच्या राधेचं.